हाय सगळ्यांना. तर बघा आता दुपारची वेळ झाली, 2 वाजून गेल्यात आणि सगळे आपापले जिकडं तिकडं निघून गेल्यात. मला एकटीला सोडून बघा, मी एकटीच घरी आज. मला तर काय करमना झालं आहे, काय करावं तेच कळेना, असं रडकुंडी आल्यासारखं झालं आहे मला, येड्यावानीच होतं आहे तेवढं. तर आज शनिवार होता, राधूची शाळा रोजची लवकर असते, शनिवारची फक्त लवकर सुटते 11ला. तर ती पण शाळेमध्ये गेली होती, ओम पण शाळेत गेला होता, आली पण मुलं माघारी आणि राधू गेली ट्युशनला आणि ओम तिच्या मागं लागून गेलाय. त्याला आणाय गेले मी, मोकळाच गेलता. राधू म्हणायची येऊ नको, माझं मंथनचं राहिलं आहे अभ्यास सगळं करायचं, तर ती मध्ये मध्ये करतो, मग ते येऊ नको म्हणायची आणि तो मागं लागून गेला, तिची मैत्रीण आणि ती. मग त्याला माघारी आणलं, तर मग त्याला कसं तरी गोड बोलून माघारी आणलं मी, तर आलाच्या आला दप्तर घेऊन परत पळून गेला. आता ह्याला काय करावं, मी म्हणत होते मी तुझा अभ्यास घरी घेते आणि शाळेतनं आल्या आल्या त्याचा मी अभ्यास पण घेतला होता थोडा, पण जेवण केल्यानंतर थोडा थांबल्यानंतर तो गेला राधू संग. आता ऐका ना त्याला काय करू, म्हणलं बसून बसून अभ्यास तरी घ्यावा, तर काय कर म्हणा काय होणार, त्याने पण ऐकलं नाही, तो पण गेला मागणं दप्तर घेऊन परत. आणि आता दुर्गा पण नाही माझ्या संग, दुर्गा पण त्यांनी नेली. 1-2 तास झालं, ह्यांना मसाला भरायचा होता, मसाला भरून पोस्टात टाकायचा होता आणि मग एडिटिंग करायचं होता. आता फोन केला होता, म्हणलं मसाला पण भरला आणि एडिटिंगला बसलो आहे. म्हणलं मला तर काहीच करमना नाही, काम असून नसल्यासारखं झालं आहे. काम आहे सगळं करायला, कधी करणं असं झालं आहे मला, पण ते करता येणं झालं आहे, असा विषय झाला आहे. तर काय करावं त्याचं कळा नाही मला. तर सकाळी पण भूतावाने आपली एकटीच बसली होती, स्वयंपाक करत, कुठं भांडे घासत, ते पण करू वाटेना. भाजी केली थोडा वेळ बसले, चपात्या केल्या थोडा वेळ बसले, मग असे कपडे धुतले तिथं पण थोडा वेळ बसले. आता किचन राहिलं साफ करायचं आणि भांडे घासायचे राहिलं तर ते विनाकारण मी बसले, म्हणजे मला काम पण करू वाटेना, काय होतं तेच कळेना. घरातच कोणी नाही म्हणून मला अशी उदासी भरल्यावानी झाले. आणि रात्री पूजा पण आली होती, तिला म्हणलं चला आपलं खाली, तिथं पण तिला काय काम नाही काय नाही. थोडा कांदाही सोलून दिला होता आम्ही दोघींनी आणि लसूणही सोलून दिला होता बघा. मग परत ह्यांच्याबरोबर गेलं तिकडं, ते हॉटेल ते बघितलं ह्यांनी, तिकडला तिकडं एका त्याला एका मित्राचा फोन आला होता त्यांना, मग मी पण त्यांच्याबरोबर गेले होते. तिथं वेळ गेला, पूजा येऊन बसली होती पोरांना इथं घेऊन, तिच्याजवळ मी चावी दिली होती, तिला म्हणलं येते लगेच माघारी, ते थोडंसं काम होतं म्हणून त्यांच्याबरोबर गेले होते. तसं तिकडला तिकडं त्यांनी हॉटेल बघितलं, म्हणजे असं अचानकच सगळं कामात पण करून घेतलं. आणि दसरा बघा सगळ्यांचा दसऱ्याचं धुणं भांडे चाललं असं, माझं तर कशातच काय नाही अजून. म्हणलं आपलं बाहेरचं बाहेरचं एवढं काढून घ्यावं, लय जाळ्या झाल्या तिथं, पाणी मारून हे करून सगळ्या जाळ्यात झालं तर ते हात पण पोरत नाही, वर पोचत नाही हात. झाडू बांधावं लागेल कशाला तरी. न बघू म्हणलं पाईप जोडा आणि पाण्याने निघलं तर निघलं, भिंती पण धुवून निघते तेवढ्याच. तर इकडं सगळ्यांचे कपडे वाळतात, इकडं शेजारच्यांचे, बिल्डिंगमधल्या माणसांनी सगळे कपडे वाळाय टाकले. तर आणि तुमचं तर घरातला पसारा काढून झाला असेल, धुणं भांडे पण झालं असेल, काय काय जणांचं कोणाकोणाचं नसेल पण झालं, आणि माझं तर नाही झालं बघा. मी करणार आता सोमवारपासून, ज्या दिवशी घट बसतात त्या दिवशी सगळा पसारा काढणार, सकाळच्या पारी कपडे धुवून टाकणार, रगा हे धुवायच्या. तसं काढलं तर भरपूर आहे, काढावं तर लागेल सगळंच, देवाचं काम आहे म्हणलं. आणि आमच्या आत्या बघा ह्या बारीनं गावाकडे गेल्या नाहीत, तिथं तुम्हाला माहिती आहे घरात किरकिर त्यांची चालली होती त्याच्यामुळं, आणि पूजाला पण अडचण आहे, मग तिकडं जाता येईना, जायचं कधी तिकडल्या घरी, घरदार स्वच्छ कधी करायचं, मग घट कधी बसायचं नाही का, मग इथंच बसायचं ठरलं होतं. आणि असं म्हणतात की जिथं गौराया म्हणजे महालक्ष्मी असते तिथं बसवतात ना, तिथंच बघा घट पण बसवतात. मला पण वाटत होतं इथंच घट बसवत ह्या घरात, पण नशिबातच नाही बघा. तर मग आत्या म्हणल्या वरच्याच घरी बसवता येतात, उद्यापासनं त्या दोघीजणी करत्यान. उद्या पूजाला होत्यात 5 दिवस, आज 4 दिवस बघा, त्याच्यामुळं ते उद्यापासनं दोघे दोघे काढत्यान, म्हणजे परवा दिवशी पर्यंत सगळं होईन बघा. तसं पण दुपारच्या पुढं संध्याकाळपर्यंत कधी पण घट बसवत्यात, आणि मी काढणार सोमवारपासनं, त्याच्यामुळं मला काही तर घट बसवता येत नाही. सगळं घरदार तर स्वच्छ लागणार, सगळे कपडे धुवावं लागतात, सगळं एक ना एक भांडं कपडा सगळं काढावं लागणार धुवून, मग सगळं असं नाही का नियोजन फिसकटतंय सगळं, त्याच्यामुळं तिकडंच घट बसवावं लागतं वरच्या घरी, इथं बसून चालायचं नाही. वाटलं होतं सोमवारी बघा किचन हे सगळं स्वच्छ हे धुवून सामान सगळं काढून बसवा इथं, पण आत्या नको म्हणतात, काढलं तर सगळं एकदाच काढायचं, मग एका दिवसात सगळं होणार नाही, मग सगळं बाहेर काढून ठेवतं कुठं पावसा पाण्याचं, त्याच्यामुळं म्हणलं बघू आता आत्यांच्याच मनाने जसं असेल तसं असेल, हाल हा म्हणायचं. तर वाटलं होतं ओमला इथंच घरी बसून शिकवा. ओम काय काय तयार नाही, त्याला पण अभ्यासाचा नाद लागलाय बघा. तो पण गेला राधू संग. तर तिथं जाऊन आता मध्ये मध्ये करण, तिचा अभ्यास राहायचा आणि तिलाच म्हणून मला शिकव देते, मला शिकव देते. तर त्याला तुम्ही म्हणता त्याला का ट्युशन लावत नाही, तर त्याची शाळा सुटते बघा 3:45ला, घरी यायला 4 वाजता. तर मग तिथनं पुढं ट्युशन नसतंय तिथं. मग म्हणतो मला दीदीच्या ट्युशनला जायचं, दुसरीकडे नाही कुठं जायचं. दिवसभर शाळा असते त्याच्यामुळं संध्याकाळच्या टायमाला ट्युशन लावता येत नाही एकट्यासाठी, त्या मॅडम तरी कसं घेणार ना. आणि राधूची शाळा लवकर सुटते ना 12:30ला, मग ते ट्युशन असतं 1 ते 4पर्यंत. मग राधूचा काही विषयच येत नाही त्यात, उशीर झाला आणि कुठं काय झालं तरी असा विषय होतोय. जाऊ द्या आता, मी आपलं भांडी घासायच्या नादी लागते. घरात कोण नाही ते उदासी भरल्यासारखं होतंय. पिकलं वाटतं, त्यात पण आळ्या हे निघतात. तर काल बघा मी एक व्हिडिओ टाकला होता, त्याच्या खाली कमेंट आली होती, ताई दुर्गाचा बड्डे कधी या? तर दुर्गाचा बड्डे आहे 30 तारखेला आणि त्याच्या खाली कोणीतरी रिप्लाय पण केला होता 30 तारखेला म्हणून. त्यांच्या कसं काय ध्यानात राहिलं काय माहिती, का व्हिडिओ बघितला असं गेला बाहेरचा त्यांनी, त्याच्यामध्ये त्यांच्या ध्यानात राहिला असं. म्हणजे 8 दिवसांनी अजून दुर्गाचा बड्डे आहे, तर दुर्गाचा बड्डे पण करायचा आणि मोठा नाही छोटाच करायचा आपला. मी तर ह्यांना म्हणते बड्डेच्या नादीच लागत जाऊ नका, लय असं वैताग येतो बड्डे करायचा म्हणलं. सगळ्या घरात ते ओढतं आणि तीच केकवर सगळं ओढतं, तीच मुलं खात्यात, सगळ्या फरशीला चिकट चिकट सगळं लागतं केकचं ते, आणि लय राडा ते होतं. आणि बड्डे करायचा म्हणलं की बड्डे कधीच लवकर होत नाही. बड्डे करायचा किती पण लवकर करायला घेतलं ना, किती पण आवरलं ना, ते केक कापायला 11:30 तरी वाजतात. कोणाचा का बड्डे असा ना 11:30 वाजता जेवण करायला, म्हणजे जेवण करायला बसायला बघा जेवायला 12 तरी वाजतात. मला काय झालं काय माहिती, मला सारखी झोप लागते जवळजवळ 2-3 दिवस झालं. मला नीट बोलता पण येईना, आता पण मला अशी झोप लागली, अशी धुंदी चढते या डोळ्यावर, काय होतंय कोणास ठाऊक. झोपायला पण तसा एवढा तेवढा उशीर होतो ना, त्याच्यामुळं सकाळ परत लवकर उठावं लागतं. असं लय डोळं दुखतात आणि जळजळ होतात, अशी डोळ्याची लय आग होती, त्याच्यामुळे मला सारखे राहून राहून झोप लागते. तरी ते औषध बंद केलं आहे, टॉनिक घ्यायचं तिथं घेत नाही. ह्यांनी मला लय खवळतात, घेत नाही ते पावडर घेत नाही, ध्यान होईन तसं घेते बघा. आणि हे ऊन पण जायला लागलाय, थोडासा राहिलाय बघा, इथं थोडा डाग राहिला आणि इथं तर काही जाईनाच, असं मुकासारखं आलंय, टेमकाड आलंय.
आता ती क्रीम संपली, दुसरी मागावं लागन. तरी मी जसं ध्यानात ध्यानात येईल ना तसं लावत होते, आपलं रोज लावत नव्हते. आतापर्यंत येऊन गेला असता, पण असं एका बघितलं ना तर ही बाजू अशी सुजल्यासारखी दिसते बघा इथं थोडी. कधी नीट होतंय काय माहिती. आणि पहिल्यासारखं बघा माझं व्हिडिओ पण येत नाही आणि मी बनवत पण नाही, बनवायला टाईमच भेटत नाही. आणि आज होता टाईम बनवायला व्हिडिओ, पण मी मोबाईल घेतला की दुर्गा घेते, त्याच्यामुळे मी मोबाईल लपवून ठेवते, व्हिडिओच्या पण नादी लागत नाही आणि मूडच राहत नाही आजकाल बनवाय का म्हणून काय माहिती, चलत नाही त्याच्यामुळं. म्हणून आपलं म्हणलं बोलून टाकावं नुसता. तर चला व्हिडिओ लय मोठा होतंय, बघू उद्या मी काय करते काय नाही. आणि मला वाटतंय केस कापावं, माझे केस पण लय गळतात. मला किती दिवस झालं कापायच्यात केस, म्हणलं थोडे खालचे खालचे केस कापावं. म्हणतात केस कापल्यानंतर गळायचे राहतात तेवढे तेवढे, म्हणलं कापून बघावंच. लय गळतात आणि पातळ पण झाला, किती जाड वेणी येत होती पण एवढीशी पातळच येते आता.